अमेरिकेमध्ये वॉशिंग्टन डीसी इथं सुरू असलेल्या क्वाड शिखर परिषदेमध्ये सर्व सदस्यांनी पहलगामच्या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केलाय. हा हल्ला करणारे, हल्ल्याचा कट आखणारे आणि त्याला आर्थिक रसद पुरवणारे अशा सर्वांवरती त्वरित कारवाई करायला हवी, असं क्वाडच्या संयुक्त निवेदनात म्हटलं आहे. संयुक्त राष्ट्राच्या सदस्य देशांनी यासाठी मदत करण्याचं आवाहनही या निवेदनात करण्यात आलंय. सर्व प्रकारच्या दहशतवादाचा आणि दहशतवादी कारवायांचा या निवेदनामध्ये स्पष्ट आणि तीव्र शब्दात निषेध नोंदवण्यात आलाय. आंतरराष्ट्रीय कायदे आणि संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या नियमांतर्गत अशा दहशतवादी कृत्यांना पायबंद घालण्यासाठी मदत करणं बंधनकारक आहे, असंही यात म्हटलं आहे. क्वाडमध्ये क्वाड महत्त्वाची खनिज उपक्रम सुरू करण्याची घोषणाही करण्यात आली. आर्थिक सुरक्षा अधिक बळकट करण्यासाठी हा उपक्रम सुरू झालाय आणि त्याअंतर्गत महत्त्वाच्या खनिजांची संपूर्ण हिंद प्रशांत क्षेत्रामध्ये विस्तारित पुरवठा साखळी सुरू करण्याबद्दलही चर्चा झाली. मुंबईमध्ये भविष्यामध्ये भागीदारी करून क्वाड देशांची बंदरं स्थापन करण्याच्या योजनेवरही या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. पहिलं quad Hind Prashant logistic network field प्रशिक्षण देखील याच वर्षामध्ये करण्याचा उल्लेखही या निवेदनामध्ये आहे. या प्रशिक्षणातून चारही देश आपापल्या क्षमतांची आणि लॉजिस्टिकची देवघेव करणार आहेत. मुक्त आणि खुल्या हिंद प्रशांत क्षेत्रासाठी क्वाड कटिबद्ध असल्याचंही या निवेदनात म्हटलं आहे. सायबर गुन्हे आणि ऑनलाईन घोटाळ्यांशी लढण्याची कटिबद्धताही या निवेदनात व्यक्त करण्यात आली आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर, अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ, ऑस्ट्रेलियाच्या पेनी वोंग आणि जपानचे ताकेशी इवाया यांनी या निवेदनावरती स्वाक्षऱ्या केल्या. त्याआधी जयशंकर यांनी मार्को रुबिओ आणि संरक्षण सचिव पीट हेगसेथ यांच्याशी स्वतंत्रपणे चर्चा केली. भारत आणि अमेरिका यांच्यातील सामरिक भागीदारी बळकट करण्याबद्दल, व्यापार, संरक्षण याबद्दलही या बैठकीमध्ये चर्चा झाली. भारत हा अमेरिकेचा महत्त्वाचा सामरिक भागीदार असल्याचं मार्को रुबिओ यांनी यावेळी सांगितलं. अमेरिकेचे संरक्षण सचिव पीट हेगसेथ यांच्याबरोबर जयशंकर यांची चर्चा झाली. भारत अमेरिका संरक्षण भागीदारीला चालना देणं, उभय देशांमधील परस्पर हित, क्षमता आणि जबाबदारी या मुद्द्यांवरती यावेळी महत्त्वपूर्ण देवाणघेवाण झाल्याचंही जयशंकर यांनी सांगितलं.